नाना पटोले साहेब नमस्कार नमस्कार मी महाराष्ट्राच्या यवतमाळ मधून बोलतो आहे हॅलो हॅलो बोला साहेब मुस्लिम समाजावर एवढा अन्याय कसा का एक बी मुस्लिम कॅन्डिडेट तुम्हाला पाठवता आला नाही आमच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीसोबत राहिले नसतो तर आज महाविकास आघाडीची काय दशा झाली असते साहेब डॉक्टर वजाहत मिर्झा त्यांना प्रमाणिक काम केलं म्हणून त्यांची इमानदारी ते सातत्याना बेमानीनं काम केलं नागेश पाटलाला पाळायचं काम केलं म्हणून त्याला तुम्ही ईमेलची माझी इनाम दिलं आणि डॉक्टर वजाज मिझा एक इमानदार माणूस होता एवढा मुस्लिम समाजाला काम येणारा माणूस आणि तुम्ही त्याला बाहेर केलं काय केलं पाहिजे नाही नाही ना, ना, साहेब डॉक्टर वजाज मिझा किंवा त्यांच्यापेक्षा इतर कोणत्याही मुस्लिम समाजाला तुम्ही उमेदवारी दिली पाहिजे आम्हाला आम्हाला म्हणजे राजकारणातून आम्हाला राजकारण राजकारणातून साहेब आम्हाला हॅलो हळू हळू एवढ्या ना, दोरांना नाही साहेब आम्हाला राजकारणातून कर बाहेर करण्याचा षडयंत्र हा काँग्रेस पार्टीने रचलेला आहे का तुम्ही खरं सांगा आमच्यावर अन्याय नाही का आ, आ, आ। अरे हडू बोला बाबा हो मी बोलत आहे साहेब मी बोलतोय बोलवतो काँग्रेस कार्यकर्ताचा म्हणजे माझ्या मनामध्ये मनाडप आहे मुस्लिम समाजासाठी तुझ्यापेक्षा तुमच्यापेक्षा जास्त राग मला आता काय केलं पाहिजे नाही नाही साहेब काही जरी केलं पाहिजे ना तर सातत आहे ना आम्ही मुस्लिम समाजामधून आम्ही महाविकास आघाडीमध्ये काम करत होतो मग मग आम्हा एक काम करा आम्ही बाहेर पडतो आम्ही काँग्रेसमध्ये कामच करणार ना कशासाठी जाऊ आम्हाला तुम्हाला नाही मुस्लिम